आपण पाहत आहात कराड वार्ता न्यूजमधून आम्ही लातूरची मंडळी मांजरा परिवारातील सर्व कारखान्याचे सर्व बँकेचे संचालक सर्वजण आम्ही हे कृषी प्रदर्शन पाहण्यासाठी येथे आलो अतिशय उपयुक्त असं शेतकऱ्यांसाठी नवीन नवीन योजना काय राबवलं त्याच्यात माहिती या प्रदर्शनातून निश्चितपणे सर्व शेतकऱ्यांना मिळेल आणि याचा फायदा ग्रामीण भागातील सर्व शेतकरी या भागातील येतील आणि या भागातील शेतकऱ्यांचा विकी विकास या माध्यमातून घडून येई निश्चितपणे असं आम्हाला वाटतं आणि खूप छान प्रदर्शन इथं घडवले आहे आज या ठिकाणी कृषी प्रदर्शनाला भेट दिली असताना कृष्णा ज्या वतीनं जे हे प्रदर्शन बनवलेलं आहे या अनेक नैविन्यपूर्ण गोष्टी या ठिकाणी पाहायला आपल्याला या ठिकाणी मिळतील जसं की छोटी गाय तीन फुटाची गाय आपल्याला या ठिकाणी पाहता येईल ऑर्गेनिक फार्मिंगमधून आलेले प्रोडक्ट्स प्रोडक्ट्स आहेत तिथे वित्तीय सहाय्य पाहिजे असेल तर बँकिंगचे स्टॉल्स या ठिकाणी आहेत अनेक नव्यानव्या गोष्टी या प्रदर्शनाच्या माध्यमातून आम्हाला या ठिकाणी पाहायला या ठिकाणी मिळत आहेत म्हणून आम्ही मराठवाड्यातनं लातूरवरनं या ठिकाणी हे प्रदर्शन पाहण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेले आणि हे प्रदर्शन पाहिल्यानंतर नाविन्यपूर्ण अनेक उपक्रम या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळाले आम्ही कृष्णा परिवाराचा या ठिकाणी आभार करतो